श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, यंदा पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सोमवारी सुरू झाली आहे आणि ती एकवीस सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तो आहे संपणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष असे महत्त्व दिले जाते. तर पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप सारं असं विशेष महत्त्व दिलं आहे. तर दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. तर हे पितृपक्षाचे पंधरा दिवस जे असतात ते अत्यंत शुभ मानले जातात, कारण असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून सुद्धा मुक्तता मिळते. तर धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि ज्यामुळे आपल्या जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला कधीही भासत नाही. आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे काय आहे तर ते करत असतो. तर पितृपक्षाचे पंधरा दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या पंधरा दिवसामध्ये काही महत्त्वाचे नियम सुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावेच लागतात, कारण पितृपक्षाचे पंधरा दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असतात. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या पितृपक्ष पक्ष जो जो काय आहे तो संपेपर्यंत आपल्या घरातून या तीन वस्तू तुम्ही कोणालाही द्यायच्या नाहीत. आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कोणालाही या पितृपक्षामध्ये देऊ नये हे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. जर आपण कळत नकळत या तीन वस्तू जर पितृपक्षामध्ये इतरांना दिल्याच तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते आणि आपल्या घराला पितृदोष लागत असतो. आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि त्या घराची, कुटुंबाची, मुलांची कधीच प्रगती होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला काहीही झाले तरीही या तीन वस्तू ज्या काही मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या पितृपक्षामध्ये तुम्हाला कोणालाही द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या अशा तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत, तसेच पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना आपल्या देवतांसारखे मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते आणि जर पूर्वज आपल्यावर नाराज असतील तर त्या व्यक्तीचे जीवन हे खूप अडचणींनी नेहमी भरलेले असते. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकटे, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणूनच पितृपक्षात दररोज तर्पण करावे. परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण करावे आणि त्यांचे ध्यान करावे. जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक जर हयात नसेल म्हणजेच जिवंत नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यायचे आहेत. जे काळे तीळ असतात ना तर ते घालून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहेत. तर या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूलाच असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली जी काही भाकरी आपण करतो तर ती गाईला खाऊ घाला. असं केल्याने आपल्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो असे शास्त्रामध्ये म्हटले आहे. तर पितृपक्षात पूर्ण भक्तीने आपल्या गाईला चारा किंवा चपाती जर खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते आणि पितृ जे आहे तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. तर पितृपक्षामध्ये बघा, दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावायला पाहिजे, कारण दक्षिण दिशा जी काही आहे तर ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वज हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांच्याकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. तर पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान जे काय आहे ते तुम्ही आवर्जून टाळा. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धर्मकार्य, धार्मिक जे कार्य असतात ते सुद्धा पितृपक्षामध्ये तुम्ही करू नका. जसे की आता नवीन घर क तुम्ही खरेदी करू नका, जर जमीन कोणती घ्यायची असेल ती तुम्ही खरेदी करू नका, वाहन घ्यायचं असेल किंवा कपडे, दागिने जे काय असतात तर ते सुद्धा तुम्ही पितृपक्षामध्ये अजिबात खरेदी करू नका. तर बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये सोन्याचे भाव हे खूप कमी होतात आणि अशा वेळी आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलेले आहे. बघा, जरी पितृपक्षात घर आणि जमीन खरेदी करू नये असं म्हटलेलं असलं पण तर तरीही माझ्या एक वैयक्तिक मते मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की अशा वस्तू आपण खरेदी केल्या तर आपले पितृ अजून संतुष्ट आणि आनंदी होतील, कारण त्यांना आपले प्रगती पाहून आनंदच होणार आहे ना. त्यांच्यामुळे मला तर असं वाटतं की या गोष्टी या दिवसामध्ये खरेदी आपण करू नये, कारण आपल्या मुलाची प्रगती पाहून कुठलेही आई वडील हे आनंदी होत असतात, पण जो नियम आहे तो आपल्याला पाळावाच लागतो. तर पितृपक्षात पित पितृ जे असतात ते पृथ्वीवरती येतात, म्हणजे ते प्रत्येकाच्या घरी आलेले असतात आणि त्यामुळे त्यांच्यासमोर आपण त्यांना आनंदी होणाऱ्या गोष्टी केल्या तर ते जास्तच आनंदी होतील. तर मला असं वाटत नाही, हे माझं मत आहे, पण जसं जसं लिहिलंय जसं लिहिलंय तसं वागणं हे आपल्यासाठी योग्य ठरणार आहे. तर तसेच जर काही धार्मिक कार्य किंवा शुभ कार्य आपल्या घरी जर असेल तर त्या काळामध्ये तुम्ही ते शुभ कार्यसुद्धा तुम्ही करू नये असं मला वाटतं. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस कापणे हे तुम्ही आवर्जून टाळा. राग करू नये. तसेच नकारात्मक भावना ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्या मनामध्ये तुम्हाला अजिबात आणायच्या नाही आहेत. कांदा लसूण यांचा वापरसुद्धा तुम्ही करू नये. जर आपण पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण यांचं सेवन जर केलं तर आपला राग जो आहे तर तो वाढत असतो आणि आपल्या रागावर आपलं नियंत्रण राहत नाही आणि आपल्या हातून काहीतरी चुका होत असतात. म्हणून असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये तुम्ही कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवावा. तसेच पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जायचा विचार करत असाल तर म्हणजे देवस्थान जे काय आहे तिथे भेट देणे वगैरे जे काय असेल तर तुम्ही आवर्जून टाळावे. तसेच घराची दुरुस्त कर दुरुस्ती करण्याचे जे काही काम आहे ते सुद्धा पितृपक्षामध्ये तुम्ही करू नये, कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज असतात तर ते कोणत्याने कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. मग त्या मुंग्या असेल किंवा इतर कुठले किडे असतील तर त्यांच्या रूपामध्ये ते येत असतात. आणि जेव्हा आपण घराचं काम करत असतो तेव्हा आपल्या हातून नकळत का होईना त्या मुंग्या किंवा इतर काही जीवजंतू जे असतात तर ते मरण पावतात. आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती तुम्ही करू नये असे म्हटले जाते. तर पुराण आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृलोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाच्या बरोबरीचा असतो, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगळी मानली जाते. आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते जिथे मृत्यूनंतर काही काळ आपल्या आत्मा त्यांचा राहत असतो. विशेष म्हणजे त्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. आणि या ग्रंथामध्ये केवळ फक्त पितृलोकांचेच वर्णन नाही केले तर इथे कालखंडाचा जो तपशीलवर आहे त्याचा उल्लेख देखील याच्यामध्ये केलेला आहे. तर गरुड पुराण आणि आपले जे काही शास्त्र आहे त्या शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगळी आहे. मानवाचे तीनशे साठ दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत आणि मानवाचे तीस दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे असतात. आणि या गणनेनुसार पितृलोकांचा एक महिना पृथ्वीच्या तीस तीस वर्षा इतका असतो आणि पितृलोकांचे एक वर्ष हे पृथ्वीच्या तीनशे साठ वर्षांमध्ये वर्षांइतके असते. आणि पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे म्हणतात. तो पितृलोकांचा अधिपती आहे आणि मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते असे आपल्या शास्त्रामध्ये म्हटले जाते. तर आत्मा पितृलोकातून पूर पूर्वजन्मासाठी पृथ्वीवरती येत असतो आणि म्हणून जर आपण पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी जर केले तर आपल्या पूर्वजांना पुनर्जन्म प्राप्त होतो आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले पूर्वज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे काय आहे ते तुम्ही केलं पाहिजे. तर या पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे तर पहा, पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्याबद्दल आपण वाईट बोलू नये. बऱ्याच वेळा आपल्या पूर्वजांबद्दल आपण काहीतरी वाईट गोष्टी बोलत असतो, कारण त्या काळामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणून आपण काहीतरी वाईट बोलून जातो. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांबद्दल कोणतीही वाईट गोष्टी त्या आपण अजिबात बोलायच्या नाहीत. तसेच पितृपक्षाच्या दिवसामध्ये तुम्ही कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान जे काय आहे ते इत्यादींचे सेवन तुम्ही अजिबात करू नका. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान तुम्ही करू नका. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये जे काही शुभ कार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधीसुद्धा करू नये. तुम्ही पितृपक्षाच्या या काळात अजिबात करू नका, कारण त्या त्या काळात जर त्या शुभ गोष्टी अशुभ गोष्टी होऊ शकतात. तर हे नियम तुम्ही आवर्जून पाळा. आणि ह्या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे परिधान करणे किंवा खरेदी करणे हे सुद्धा अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये तुम्ही चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर आपण झाडू खरेदी केला तर धनहानी होऊ शकते, आपल्या घरातील लक्ष्मी नष्ट होते, घरात गरिबी आणि दारिद्र्यता येत असते आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी तुम्ही अजिबात करू नका. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचं तेल जे काय आहे तर ते सुद्धा खरेदी करू नये, कारण मोहरीचं तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचं तेल जर खरेदी केलं तर शनीचा अशुभ प्रभाव जो काय आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि त्यामुळे आपल्या घरात जीवनात कटकटी होऊ लागतात. तसेच या पितृपक्षामध्ये शिळं अन्न तुम्ही खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साग, सातू, जिरे, मुळी, त्याचबरोबर काळं मीठ, काकडी, दुधी, भोपळा यांचं सेवन देखील तुम्ही या महिन्यामध्ये तुम्ही टाळायला पाहिजे. त्याचबरोबर पितृपक्षाची समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातील या तीन वस्तू ज्या काय आहेत तर त्या अजिबात कुणाला द्यायच्या नाही. तर ती व्यक्ती, कारण जर तुम्ही ते दिलं तर ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असेल तर ती लांब होऊ शकते. त्यामुळं या वस्तू तुम्ही अजिबात तुम्हाला त्या कोणालाही द्यायच्याच नाही, कोणालाच द्यायच्या नाही, ते जवळचे असू दे किंवा लांबचे असू दे. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे उसने पैसे. तर पितृपक्षामध्ये कधी कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा कोणाकडून उसने पैसेसुद्धा तुम्ही स्वतःसुद्धा घेऊ नका किंवा कर्ज देखील तुम्हाला या पितृपक्षामध्ये घ्यायचं नाहीये. जर आपण पितृपक्षामध्ये पैशाची देवाणघेवाण केली, पैसे उसने दिले किंवा उसने घेतले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते आणि घरातून लक्ष्मी कायमची निघून जाते, धनहानी होत असते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. म्हणूनच या पितृपक्षामध्ये तुम्ही चुकूनही पैसे उधार कोणाला देऊ नका किंवा कोणाकडून घेऊ नका. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. तर कुशा हे एक गवत असते जे पितृपक्षामध्ये वापरले जाते. कुशा हे सर्वांनाच माहीत आहे, ज्यामध्ये आपण पितरांचे तर्पण करत असतो त्यावेळी कुशा म्हणजेच कुशांचा वापर जो काय तर तो आपण आवर्जून करतो. तर कुशाशिवाय पूर्वजांचे म्हणजे आपल्या पितरांचे तर्पणसुद्धा पूर्ण होत नाही, ते अपूर्ण मानले जाते. आणि त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणालाही द्यायची नाही. कोणाकडे नसेल तर काय होतं की एखादी व्यक्ती जी असते आपल्या शेजारची तर ती आपल्याकडे मागण्यासाठी येतात, पण चुकूनही आपल्याला आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला तुम्ही देऊ नका. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. बघा, पितृपक्षामध्ये दान करणे हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पितृपक्षामध्ये दान केले तर त्यांचा आपल्याला दुप्पट पटीने फळ आपल्याला प्राप्त होते. परंतु दान करताना आपल्याला पैशासोबतच तांदळाचं दान सुद्धा करायचं नाही. तांदूळ जे आहे तर ते चुकूनही कोणाला द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवतो, दहीभात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये कोणालाही तांदूळ जे असतात तर ते अजिबात द्यायचे नाहीत. त्याचबरोबर या पितृपक्षामध्ये दररोज सकाळी संध्याकाळी आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला तर पितरांच्या वाटेतील अंधार दूर होतो आणि आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार जो आहे तर तो दूर होण्यास मदत होते. आपल्या आयुष्यात जी काही संकटं असतील, जी काही अडचणी अडथळे असतील तर ते दूर होतात. म्हणूनच पितृपक्षामध्ये दररोज सकाळी संध्याकाळी तुम्ही दक्षिण दिशेला एक दिवा आवर्जून लावा. ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशाची गरज असते तसेच पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज ही असतेच, म्हणून त्या ठिकाणी दिवा हा तुम्ही लावला पाहिजे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. जर खरंच तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला खरंच आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यामुळे हा याचा फायदा हा सर्वांनाच होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.